Amravati Lok Sabha निवडणुकीच्या मतमोजणीचा दुसऱ्या राऊंडचा सुद्धा निकाल हाती आला आहे. पहिला आणि दुसरा. यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये navneetrana 1707 मते, तर बळवंत वानखडे 5246, दिनेश बूब 121 मतांनी त्यांनी मते घेतलेली आहेत. तर दुसरी फेरीमध्ये बळवंत वानखडे 9852 मते, navneetrana 5408, बळवंत वानखडे यांनी 4444 मतांनी आघाडी घेतलेली आहे. यासोबतच दिनेश बूब दुसऱ्या फेरीमध्ये 1055 मतांनी सुद्धा ते त्या दुसऱ्या फेरीमध्ये निकाल समोर आलेला आहे. तिसऱ्या फेरी आणि चौथ्या फेरीचा काहीच अवधीमध्ये आपल्यापर्यंत निकाल सुद्धा हाती येणार आहेत. amravati Lok Sabha निवडणुकीच्या या मतमोजणीच्या दरम्यान आता दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. तिसऱ्या फेरी आणि चौथ्या फेरीचा निकाल आपल्यापर्यंत अपडेट याचा आहेत. लोकशाही भवनचे हे दृश्य आहेत. amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये मतमोजणीमध्ये आता 10:30 वाजत आहे. तर दोन राऊंडचा निकाल हाती लागला आहे, दोन फेऱ्या, आणि दोन्ही फेऱ्यामध्ये बळवंत वानखडे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर navneetrana भाजपाच्या महायुतीच्या उमेदवार पिछाडीवर गेलेला आहेत. तिसऱ्या क्रमांकावर दिनेश बूब जे प्रहारचे उमेदवार आहेत. आता काही क्षणानंतर पुन्हा तिसरा आणि चौथा आणि पाचव्या राऊंडचा निकाल आपल्यापर्यंत हाती येणार आहे. तोपर्यंत आपल्यापर्यंत अपडेट संपूर्ण या लोकसभा amravati जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचा मतमोजणीचा अपडेट आपल्यापर्यंत देणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा city news. Cameraman Rohit खळेसोबत मी अजय शृंगारे, पाहत राहा city news amravati.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
Kitchen गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन।